हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना सगळ्याचं जेवण? लाली निघाली नाही हेवी म्हणजे काय म्हणतात, अयो हिने बी लावली वय.
हम्म.
बघू कसला कलर लावला
लाल तुझ्यावानी.
बघा, हिने बी लावली. नाही माझा वेगळा कलर आहे, माझ्या गावनवाणी आहे, तुझा तुझ्या सुट्टीवाणी आहे.
सूत्राने भगवा आहे काय?
हा हा स्वेटर सारखा कलर आहे. तर भाऊ बहिणीनं चाललाय पुरींचा हो का अभ्यास, आणि माझं चाललेलं आहे मशीनचं काम चालू होतं, पण जरा थोड्या वेळ बंद केलं तर मी, आता परत चालू करावं लागल शिलाई मशीनचं काम. शिवण्या आरशात बघू बघू जम झाली. पियाचं पण कॉलेज चालू झालंय ना आता, काय हातरून टाकायची तयारी चालली काय ना तिची. आणि इकडं अभ्यास चालू आहे, दोघीचा अभ्यास चाललाय. चला मला बी आहे ना जम्पर शिवायच्यात आहे, आणि ह्यांनी आका पसारा तो का बेडवरच घातलाय भाऊ बहिणींनी हे करायला, काय म्हणतात
आलास.
अभ्यास करायला, अभ्यास करायला अख्खा पसारा बेडवर आहे. हो का दिसतंय का? नवीन बेड, नवीन बेड आणलेला. जम्पर शिवायचं काम चालू करायचंय ना माझं. हे काय आता शिवल्यात मी, हो का ह्यो एक शिवला, आज काय दोन शिवल्यात आहे ना कापल्यात आहे काय भाऊ बहिणीनं, आज नाही एवढं जम्पर शिवलं. आता बरं शिवत असते मी जम्पर. आता ही दोन आता झोपस तोपर्यंत शिवून घेईन. तुझे नाव घेता झोपस तोपर्यंत होणारच माझं ती दोन जम्पर शिवायची. हा तुमच्या पूनमताईने कोणचं बी काम एकदा हातात घेतलं ना सुट्टी देत नाही मी, अजिबात सुट्टी द्यायची नाही. एकदा हातात घेतलं काम की घेतलं.
मशनीचं दोर आहे तर कना कना आता दोर भरून घेते, कना कना झंपर शिवते. इलेक्ट्रिक मशीन आहे आपली, उरागत त्याच्यावर. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. हा विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी. लय पळते आपली मशीन बरं का भावा बहिणीला. हो का दोरा भरायचं सिस्टीम आहे, हात लावायचा नाही त्याला.
हे बघ की.
उड्या मारतय शिवण्याला लय हसाय आलं. भरला दोरा,
बरं भरायचं असतो का?
मग रिळा नकोय दोरा. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय. दुसरा ही आहे चॉकलेटी कलर. जेवढं जम्पर शिवायच्या तेवढ्या रीळ भरून ठेवायच्या आणि झालं का नाही कना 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 दोरं लावायचं, नुसतं बदलायचं आणि रप्पा रप्पा ओढायचं जम्पर.
ए माझं जम्पर होस तर पटापटा आवरून घ्या ग तुमचा अभ्यास,
बर बर बर.
कळलं का? आता मी पटापटा जम्पर शिवून घेणार आहे. तर माझं आवरूस तर पुरींचं आवरलं पाहिजे भावा बहिणीनं अभ्यासाचं काम.
नाही आवडलं तर का
नाही आवरलं तर मग मी तुम्हाला हे करणार,
रिपीट
रिपीट रिपीट करणार. शिवण्या म्हणते मी रिपीट करू दिल, मला रिपीट करू दे देशील का तू?
केलं तर के करशील, केलं तर करशील
हा एवढं मारते का मी तुम्हाला?
नाही.
मग काय म्हणते रिपीट?
तवा तवा काय चूक झाली,
हा
काय चूक झाली तरच.
हम्म चूक झाली तरच रिपीट करायचं असतं. हे काय गठुडे बांधून ठेवले ती या उरकून घेते फटाफटा भाऊ बहिणींना. एवढं दोन शिवणार आहे झोपूस तर, नंतर मग परत कटिंग करावं लागल मला जम्पर. आज काय मी फक्त चार पाचशे रुपये शिलाई पाडली भाऊ बहिणींना, जास्त नाही. आज थोडंसं जीवाला पण म्हणजे असं हे केलं. किती तीन चारशे रुपये, चारशे रुपये शिलाई पाडली. आज कंट्रोलमध्येच काम केलंय तुमच्या पूनमताईने, कंट्रोलच्या बाहेर नाही केलं. कंट्रोलच्या बाहेर केल्यावर आता ही कसं उगत्या कामासारखा खेळ आहे ना, मग कंट्रोलच्या बाहेर केलं म्हणजे चांगली हाजरी पडती, आणि कंट्रोलमध्ये केल्यावर पडत नाही मग. हो का आता पण झोपूस तर पाडणार की सहाशे सातशे हाजरी झोपूस तर. ही काय आता जम्पर ही एवढं शिवलं ना बराबर सहाशे सातशे रुपये हाजरी पडते मग.
त्याच्यात काय झालंय भाऊ बहिणीनं, कंबर पाठ मान लय दुखते ना, बसूच वाटेना बरं का मिशनीवर, पण न इलाजाने आता बसली मी, कारण की आता आली पंचम जवळ आणि ह्या सणासुदीला काय बायांना नाही होय काय समजत नाही. आणि आपण काम केलं तर आपल्यापाशी काम, म्हणजे जे आपण टायमाला काम केले तर आपल्यापाशी काम येईल, नाही केल्यावर कुठून यायचंय. त्याच्यामुळं काम तर करावंच लागतं बघा. टायमशीर कामं झाली म्हणजे कामं भेटते ती आपल्याला, असं असतं. आपणच नाही केल्यावर मग कोण द्यायचं काम आपल्याला. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी. झाला भाऊ बहिणीनं, पाठीचा भाग तर जोडण्यात आलेला आहे. आता राहिलाय मॅगचा मोरचा भाग. चला चला आता तुम्हाला पण आता नंतरच बोलीन मी. आता एवढं काम घेते आवरून पटापटा.
दोन चार सहा आठ दहा बारा.
चला मग, बाय बाय.